हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचं नाव घेण्याची सुद्धा लायकी Sanjay Raut किंवा Uddhav ठाकरेंची नाहीये. अरे, ज्या समाजवादी पक्षाने राम भक्तांच्या वर अयोध्येत गोळ्या झाडल्या त्यांना तुम्ही गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला मातोश्रीवर बोलवता. ज्या अबू आझमीनं मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये सामील असणाऱ्या मेमन बंधूंना पळून जायला विमानाची तिकीटं बोलवली तो तुमचा पाहुणा. अरे, हाच अबू आझमी वंदनीय बाळासाहेबांना बालबुद्धी म्हणाला होता. तर Uddhav Thackeray, तुमचा त्यांनी घुटने टेकू असा उद्धार केला होता. मग नक्की मातोश्रीवरती कोण कोणाच्या समोर घुटने टेकत होतं हे आम्हाला कळेल का? आणि Sanjay Raut, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कुठल्या बोगस पत्रकाराच्या लेखामुळं कारावास भोगावा लागला होता ना, हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं तोंड अजिबात उघडूच नका. अरे, एका बाजूला गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्या गुरुला धर्मवीरच्या ट्रेलरच्या माध्यमातून आदरांजली वाहत होते आणि तुम्ही मात्र मातोश्रीवरती हिंदुत्वाच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये भूमिका घेणाऱ्या या समाजवादी पार्टीच्या खासदारांना बोलावून तुम्ही त्यांचा पाहुणचार करत होतात. इथंच तुमचा धर्माचा, हिंदुत्वाचा आणि देशप्रेमाचा बुरखा फाटलेला आहे.